आता बातमी kolhapur मधनं आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ तालुक्यातील nandani इथल्या एका हत्तीणीसाठी लोक रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळाले. कोल्हापुरातील nandani इथल्या मठ जैन धर्मियांच्या श्रद्धेचं ठिकाण मानलं जातो. या मठात मागील 33 वर्षांपासून महादेवी नावाची हत्तीणीचा सांभाळ करण्यात आलाय. मात्र या हत्तीणीला gujarat च्या वंतारा अभयारण्यात नेण्यात येईल अशा समज झाल्यानं लोक रस्त्यावर उतरले. कोणत्याही स्थितीमध्ये महादेवी हत्तीणीला gujarat ला जाऊ देणार नाही अशी भूमिका नांदणीकरांनी घेतली. nandani गावातील ग्रामस्थांनी high court च्या निर्णयाच्या विरोधात लगेचच दुसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
मठसंस्थानला असं वाटलं की आमच्या दृष्टीनं हा निर्णय ला आव्हान द्यायचं आम्ही ठरवलं आणि मेहरबान सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही आता याला तात्काळ स्थगिती देऊन पुढील कारवाई त्याच्यावर आमचं म्हणणं त्याच्यात ऐकून घ्यावं आणि जो gujarat ला हत्ती पाठवायचा निर्णय आहे तो <clears throat> त्याला स्थगिती मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टात आम्ही याचिका दाखल केलेली आहे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे की आम्हाला न्याय मिळेल.
हे जे हत्ती आहे हे फक्त वैयक्तिक एका नांदणीचं आहे असं नसून तर 743 गावांचं हे हत्ती आहे आणि ही हत्ती 743 गावामधील अनेक जैन धर्मियांच्या विधिविधानासाठी वापरली जाणारी हत्ती आहे. आमची तसेच सगळ्या भक्तांची भाविकांची ही भावना आहे की ही जी हातणी आहे माधुरी महादेवी ही इथेच राहावी, कारण लहानाची मोठी ती इथं झालेली आहे, त्यामुळं ती इथेच राहावी आणि आसपासमध्ये चालत असणाऱ्या जैन धर्मीय अनुष्ठान विधिविधानामध्ये ती कार्यरत राहावी आणि तिच्या माध्यमातून शुभ कार्य घडत राहू ही मंगल भावना.
इथल्या गावकऱ्यांना असं वाटतं की आपल्या कुटुंबातला एक भाग आहे. मग अशा प्रशिक्षित लहान मुलांचा पासून ते अगदी जनावरही सुद्धा उघड्यावर फिरत असतात, त्यांनाही या हत्तीचा कधी उपद्रव होत नाही. त्या हत्तीला अशा प्रकारे जोर जबरदस्ती करून लोकांच्या इच्छेविरोधात त्याला नेणं बरोबर नाही आहे. आणि म्हणून जनभावना अशी आहे की मेहरबान सुप्रीम कोर्टानं निर्णय घ्यावा आणि हा जनतेतला हत्ती जनतेतच राहावा.
दरम्यान हा महादेवीचा वाद नेमका काय आपण जाणून घेऊया. तर पेटाने मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात धाव घेतलेली आहे. हत्तीणीची हेळसांड होते, तिला वंताराकडे द्या अशी पेटाची मागणी आहे. तर उच्च न्यायालयाकडनं हत्तीणीचं आरोग्य तपासण्यासाठी high power committee नेमण्यात आली. नांदणीमध्ये जाऊन high power कमिटीकडनं हत्तीणीची पाहणी करण्यात आली.
जैन मठाकडून वनविभागाला हत्तीणीच्या वैद्यकीय तपासणीसाठी अर्ज देण्यात आला. वनविभागाच्या तपासणीत हत्तीणीचं आरोग्य उत्तम असल्याचं समोर आलं. पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र मठाकडून उच्च न्यायालयात सादर करण्यात आलंय. हाय पॉवर कमिटीचा मात्र हत्तीणीची हेळसांड झाल्याचा अहवाल समोर आलेला. महादेवीच्या पायाची नखं वाढली आहेत, पायाला सूज आली आहे, पोटावर साखळदंडाचे व्रण आहेत असं या अहवालामध्ये म्हटलंय. दोन्ही अहवाल पाहून high court चा महादेवीला वंतारामध्ये हलवण्याचा आदेश समोर आलेला.